धनगर समाजाला ST प्रवर्गात सामील करण्याच्या मागणीसाठी जालना येथे संघर्षयोद्धा दीपक बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्यांच्या या रास्त मागणीला पाठिंबा देण्यासाठी पूर्णा तालुक्यातील सकल धनगर समाजाने पूर्णा शहरातील खंडोबा मंदिर येथे बैठकीचे आयोजन केले होते. सदर बैठक विश्वनाथ होळकर यांनी आयोजित केली होती. या बैठकीत सर्वानुमते दिनांक 24 सप्टेंबर 2025ला जालना येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून जायचे आहे, तर सोमवारी सकाळी 11 वाजता तहसीलदार पूर्णा यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित राहायचे आहे असे ठरले. यावेळी पूर्णा तालुक्यातील गौर, एरंडेश्वर, सुडावा, वजूर, ताडकळस, कावलगाव सर्कलमधील धनगर समाजाच्या प्रतिनिधी कार्यकर्त्यांना आपला सहभाग नोंदवला होता.
बैठक होती, काय विषय होता आणि काय पुढची दिशा असेल?
आज समाजाची यासाठी बैठक होती. धनगर समाजाचं ST आरक्षण कित्येक वर्षापासून घोंगडं भिजत राहिलेले आहे आणि फडणवीस सरकारनं 2014लाच आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला धनगर आरक्षण, ST आरक्षण आम्ही देऊ. आजपर्यंत त्यांचं अजून कित्येक कॅबिनेट झाले, हजार एक कॅबिनेट झालं, पण अजून त्यांनी हे केलं नाही. आणि जालन्याला आमचे बोराडे साहेब उपोषणाला बसलेत, त्याच्या समर्थनात आणि ST आरक्षणाच्या सगळ्या अंमलबजावणीसाठी आज आम्ही या बैठक घेतली समाजाची पूर्णा तालुक्याच्या वतीने आणि उद्या निवेदन द्यायचं आहे तहसीलला आणि येणार 24/9/2025 रोजी जालन्याला मोर्चा ठेवलेला आहे ST आरक्षण संदर्भात. तर त्या मोर्चाला जाण्यासाठी आव्हान तालुक्यातल्या समाज बांधवांना करण्यासाठी आज आम्ही बैठकीचं आयोजन केलं.
अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे की धनगर समाज STमध्ये आला पाहिजे, का होत नाही मागणी पूर्ण?
या मागणीला महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज 70 वर्षापासून झगडत आहे. आमचे आजोबा पंजोबा वारले तरीसुद्धा आम्हाला आरक्षण भेटलेलं नाही. यामध्ये थोडं बहुत आमच्या समाजाची बी कुठेतरी कमतरता असेल किंवा समाजाचं नशीब पुढं आजमायचं असेल, यामुळं समाज कुठेतरी पूर्ण टोटल महाराष्ट्रातला एकसंघ होण्यासाठी आम्हाला वेळ लागत असेल. ज्या दिवशी आमच्या महाराष्ट्रातला टोटल धनगर समाज एकसंघ होईल, त्या दिवशी सरकार नाही, सरकारच्या बापाला STचं आरक्षण देणं भाग पाडायला आम्ही भाग पाडू.
काय दिशा असेल पुढची?
पुढची दिशा यानंतर आता उद्या आम्ही तहसीलदारला निवेदन देणार आहेत. त्याच्यानंतर 24 तारखेला जे आमचे हे बोराडे, दीपकराव बोराडे जे बसलेले आहेत जालन्याला उपोषणाला, त्याला पाठिंबा देण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून हजारो लोक येणार आहेत. तरी आपल्या पूर्णा तालुक्यातून कमीत कमी एक 500 गाडी त्याच्या समर्थनामध्ये जालन्याला नेण्याचा आमचा मानस आहे. तिथून जर काही जर नाही झालं तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्राला सर्व करून सोडू. त्यामुळं कोणा घाबरून जायचं कारण नाही. आपल्याला आता बरेचसे पुरावे भेटलेले आहेत. जरांगे पाटलामुळे ते हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणाले, त्याचे आम्ही आभार मानायला पाहिजे. त्याने जर हैदराबाद गॅजेट जर लागू केले सरकारनं तर आम्हाला STमध्ये जायला कोणीही रोखू शकत नाही.
धन्यवाद.